त्यात पैसे जाणार. लाडक्या बहिणी इकडे आल्यात, कोणाच्या खात्यात पैसे आले त्यांनी हात वर करा. सगळ्यांच्या पैसे आले, कुणाचे राहिले असतील त्या
भगिनी या ठिकाणी आहेत. ते तुम्हाला पण आलाय का मेसेज आणि काय मेसेज आलेला आहे, किती पैसे जमा झालेत?
हो, आला आहे ना मला मेसेज. 3000 रुपये जमा झालेले आहेत बहीण लाडकी म्हणून मुख्यमंत्री.
राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, हप्ता वितरणास अखेर सरकारची मंजुरी, 12 जिल्ह्यांची यादी देखील जाहीर. 12 बँकेमध्ये देखील आता पैसे वाटपास जे आहे ती मंजुरी पाहायला मिळत आहे. आता कोणत्या ठिकाणी पैसे सर्वात अगोदर येणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे हे कोणत्याही क्षणी आता मेसेज येतील ते तुम्हाला जिल्ह्याची नावे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आता बहिणींना दुप्पट पैसे मिळणार आहेत, जास्त रक्कम मिळणार आहे. आता उशीर नाही, लाडक्या बहिणींसाठी एकनाथ शिंदे साहेबांचा मोठा धडाकेबाज निर्णय झालेला असून आता हप्ता वितरणास मान्यता मिळालेली आहे. थेट रक्कम जी आहे ती लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग केले जाणार आहे. एक नव्हे तर 3 योजनेचे पैसे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. मात्र धक्कादायक बातमी म्हणजे काही बहिणींना एप्रिलचा हप्ता 500 रुपयेच मिळणार आहे. त्याचं कारण देखील समोर आलेलं आहे. काय कारण आहे सर्व काय अपडेट पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा व चॅनलवरती नवीन असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना त्यांच्या जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेची बातमी सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. अखेर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. थेट रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग करण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांनी घेतलेला असून इकडे बघू शकता 12 जिल्ह्यात मंजुरी मिळालेली आहे. या 12 जिल्ह्यात आता कोणत्याही क्षणी पैसे जमा केले जाणार आहेत. कोणत्याही क्षणी 3 मेसेज येणार आहेत. 3 प्रकारचे मेसेज, त्यामध्ये वेगवेगळी रक्कम असेल. काही बहिणींना आता जास्त रक्कम व काही जिल्ह्यामध्ये पैसे वाटप आता मोठ्या प्रमाणात करण्याचा निर्णय झालेला आहे. तर इकडे बघू शकता आता 12 जिल्ह्यात ही पैसे मिळणार असून यादी आलेली आहे. कोणते 12 जिल्ह्यातील नावे देखील सांगणार आहेत. त्याकरिता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. 2 मिनिटं जर वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या जिल्ह्याची बातमी तुम्हाला समजून जाईल. हप्ता कधी मिळेल, कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येणार आहे, सर्व काय पाहायला मिळेल. त्यासोबतच आता सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात 830 रुपये देखील जमा होणार आहेत. ही 830 रुपये गॅस सिलेंडरची व एप्रिल हप्त्याची वेगळीच रक्कम, अशी रक्कम बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. मात्र गॅस सिलेंडरचे पैसे हे आता सरकारने सर्व नियम काढून सर्व बहिणींना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी छोटंसं काम करा, तुमच्या देखील बँक खात्यात 100% पैसे येऊन जातील. त्यासाठी कोणतं काम करायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण अखेर खुश, 12 जिल्ह्यात मंजुरी. जेवढे पैसे लागणार होते ते सरकारजवळ पैसे जमा झालेले आहेत. आता हे पैसे 12 जिल्ह्यात वाटपाचे आदेश देखील मिळालेले आहेत. तर आता ही रक्कम जी आहे ती दुप्पट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. दुप्पट रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून जमा केली जाणार आहे. तर आता पात्र जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, तर आपण नावे देखील पाहूयात. तर इकडे बघू शकता, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा झालेली असून पहिल्या टप्प्यामध्ये एप्रिल हप्ता तर मिळणारच, मात्र त्यासोबत गॅस सिलेंडरचा हप्ता 830 रुपये देखील लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तसेच होय, एक काम करा, 100% रक्कम बँक खात्यात जमा होईल. तुम्हाला देखील बँक खात्यामध्ये एप्रिलच्या हप्त्यासोबत आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्वात अगोदर पाहिजे असेल तर एक काम करा म्हणून एक सूचना देण्यात आलेल्या आहेत. हे काम करता 24 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात दोन्ही योजनेचे पैसे हे 100% जमा केले जाणार आहेत. हे काम खूप मोठं नाही आहे, छोटंसं काम आहे. ते काम आपण पुढे सांगितलेलं आहे. ते कोणतं काम आहे ते तुम्हाला इतर व्हिडिओत कोणत्याही ठिकाणी पाहायला मिळणार नाही. याच व्हिडिओत ती माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मोठा फायदा तुमचा होणार आहे. आता सरकारने काय बातमी दिलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात पैसे आता वाटप सुरू होत आहे ते जिल्हे आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता, 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना खुशखबर मिळालेली असून 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपास अखेर मंजुरी मिळालेली आहे. तर या ठिकाणी पहिला जिल्हा हा पात्र ठरलेला असून पहिल्या जिल्ह्याचं नाव आलेलं आहे. तर इकडे बघू शकता, पहिला जिल्हा हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 830 रुपये गॅस सिलेंडरचे देखील जमा होणार. तर लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा 10वा हप्ता हा आता या ठिकाणी वर्ग केला जाणार आहे. ही रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात लातूर जिल्ह्यात सर्वात अगोदर येत आहे. तर इथे 12 जिल्ह्यांची नावे आहेत. पहिला जिल्हा लातूर आहे. लातूरमधील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. 830 रुपये व एप्रिलचा 10वा हप्ता अशी दोन्ही रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता वर्ग केले जात आहे. आता तुमच्या देखील जिल्ह्याबाबत पाहायला मिळेल. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तसेच तुमच्याकडे आधार कार्ड आहे का नाही ते देखील कमेंटमध्ये सांगा. ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना आता सरकार मोठी खुशखबर देणार आहे, ती देखील आपण पुढे सांगणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. गॅस सिलेंडरचे पैसे तुम्हाला मिळतात की नाही, हो किंवा नाही, कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आता पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आहे ते इकडे बघा. 12 जिल्ह्यापैकी पहिला जिल्हा हा लातूर पात्र ठरलेला असून दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा देखील या ठिकाणी आलेला आहे. तर या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार दुसरा जिल्हा हा गोंदिया आहे. गोंदिया जिल्ह्यात देखील आता चांगली खुशखबर म्हणजे खाली बघू शकता, या जिल्ह्यामध्ये दोन्ही योजनेचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. तर लाडक्या बहिणींना वाटत होतं दोन योजना कोणत्या, तर पहिली योजना लाडकी बहीण योजना व दुसरी योजना अन्नपूर्णा योजना म्हणजे गॅस सिलेंडर योजना, जेणेकरून वर्षातून 3 वेळेस 830 रुपयांचे हप्ते मिळत असतात. आता सर्व अटी नियम रद्द झालेले आहेत. सर्व बहिणींना हा लाभ सरकारला द्यायचा आहे. मात्र सर्व बहिणींना एक काम करण्यासाठी त्यांनी एक माहिती दिलेली आहे. एक माहिती त्यांनी लिहून देखील पाठवलेली आहे. ती कोणती माहिती आहे तुम्हाला पुढे वाचून दाखवणार आहे. ते छोटंसं काम पूर्ण होताच तुमच्या बँक खात्यात 830 रुपये हे कोणत्याही क्षणी काही तासानंतर देखील जमा होऊ शकतात. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ते देखील आपण माहिती देणार आहोत. तर आता इकडे बघू शकता, दोन जिल्हे आपण सांगितलेले आहेत, पहिला जिल्हा लातूर तर दुसरा गोंदिया. या दोन्ही जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. पुढच्या जिल्ह्याची देखील नावे पाहणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे इकडे बघा, हे काम लवकर करा नाहीतर हप्ता नाही. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे एक काम सर्वच बहिणींना करायचं आहे. तुम्हाला वाटत असेल आम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळाला, मार्चचा हप्ता मिळाले, आतापर्यंत सर्व हप्ते मिळाले, आम्हाला काहीच काम करायची गरज नाही. तशाच प्रकारे एप्रिलचा हप्ता मिळेल, मात्र नाही. एक महत्त्वाची सूचना आता लाडक्या बहिणींसाठी आलेली असून हे काम आता लवकर करायचे आहे, अन्यथा हप्त्यापासून वंचित राहू शकता. एप्रिलच्या हप्त्यासोबत आता मे महिन्याच्या हप्त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. लाडक्या बहिणींनो, आता मे महिन्याचा हप्ता तुम्हाला सरकार लवकरच देणार आहे, कारण की आता एप्रिल महिन्यामध्ये काही विशेष सण येत आहेत, त्यामुळे आता मे महिन्याचा हप्ता सरकारला जे आहे ते एप्रिलमध्ये द्यायचा आहे. मात्र त्यासाठी लाडक्या बहिणींना हे काम करावं लागेल, जेणेकरून सरकारला देखील मे महिन्याचा हप्ता एप्रिलमध्ये देता येईल. मात्र जे हे काम करून टाकतील त्यांच्या बँक खात्यातच एप्रिलमध्येच मे महिन्याचे देखील पैसे येऊन जातील. आता 2 महिन्याचे पैसे तुम्हाला एप्रिलमध्येच पाहिजे असतील तर सरकारने काय सांगितलेलं आहे ते तुम्हाला लक्ष देऊन ऐकावं लागेल. इथून पुढे तरी लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण आता इथून पुढे 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन बघू शकता. तर इकडे बघा, हप्त्याची तयारी पूर्ण झालेली असून आलेल्या माहितीनुसार एप्रिल हप्त्यासोबत आता मे महिन्याच्या हप्त्याची तयारी ही सरकारने पूर्ण करून टाकलेली आहे. जेवढी रक्कम लाडक्या बहिणींना या दोन्ही महिन्याचे पैसे द्यायचे होते तेवढी रक्कम सरकारपर्यंत आता पोहोचलेली आहे. चेकवर आता सही होणार आहे. एप्रिलच्या हप्त्याच्या चेकवर सही झालेली आहे. आता मे महिन्याच्या हप्त्याच्या चेकवर देखील आता राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडून ही सही करण्यात येणार आहे. यामध्ये जर विचार केला तर हप्त्याची तयारी आता झालेली असून तुम्हाला छोटंसं काम पूर्ण करावं लागेल, अन्यथा 2 मिनिटात हे काम तुमचं पूर्ण होतं. हे काम जर पूर्ण केलं नाही तर एप्रिलचा पण हप्ता नाही व तुम्हाला मेचा पण हप्ता मिळणार नाही. आता 2 मिनिटाच्या आतच हे काम पूर्ण होऊन जातं. एक छोटंसं काम आहे, तुम्हाला कळालंच असेल. आता ते कोणतं काम आहे तुम्हाला सांगणार आहे. हे काम जर तुम्ही पूर्ण केलं तर हप्ता हा तुमच्या बँक खात्यात सर्वात अगोदर जमा होणार आहे. एप्रिलच्या हप्त्याचे पैसे पडताच दुसरा मेसेज गॅस सिलेंडरच्या 830 रुपयाचा येईल, ती देखील रक्कम येईल व त्यानंतर मे महिन्याचे पैसे देखील तुमच्या बँक खात्यात एप्रिलमध्ये जमा करण्याचा निर्णय हा सरकारमार्फत पाहायला मिळेल. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यात हे तीन योजनेचे पैसे येतील ते जिल्हे तुम्हाला लगेच सांगतो. इकडे बघू शकता, 2 जिल्हे सांगितले, लातूर एक जिल्हा सांगितला, त्यानंतर आपण दुसरा एक जिल्हा पाहिला तो म्हणजे गोंदिया पाहिला. त्यानंतरचा जिल्हा जर पाहायला गेलं तर वाशिम जिल्हा आहे. वाशिम जिल्ह्यातून देखील बऱ्याच कमेंट येत होत्या. आता जे चॅनलला सबस्क्राईब करून त्यांचा जिल्हा कमेंटमध्ये सांगतील त्यांच्या जिल्ह्याची अपडेट आपण सर्वात अगोदर देऊ. आता या वाशिम जिल्ह्यातील लाडक्या बहिणींसाठी खुशखबर म्हणजे आता रक्कम जी आहे ती एप्रिलचा 10वा हप्ता व मेचा 11वा हप्ता अशी रक्कम ही मिळणार आहे. म्हणजे 10वा प्लस 11वा हप्ता अशी दोन्ही पैसे हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात मिळणार आहेत. तर वाशिम जिल्ह्यामध्ये पूर्ण तयारी ही झालेली असून आता वाशिम जिल्ह्यामध्ये 830 रुपये गॅस सिलेंडरचे पैसे देखील सरकार देणार आहे. इकडे बघू शकता, हे 830 रुपये आता गॅस सिलेंडरची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहे. 830 रुपये हे तुम्हाला आता मिळणार आहेत, ते पण 100% मिळतील. त्यासाठी काय काम करायचं आहे ते तुम्हाला लगेच सांगून टाकतो, कारण तुम्ही देखील व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहत आहात. ज्यांनी माझे या चॅनलवरचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलेले आहेत त्यांचा खूप मोठा फायदा देखील होत चाललेला आहे. तुम्ही देखील सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघा. आता इकडे बघू शकता, वाशिम जिल्हा तर झाला, आता पुढचा कोणता जिल्हा आहे ते देखील सांगतो. गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी सर्वात अगोदर हे काम करून ठेवा. आता जर गॅस सिलेंडर महिलेच्या नावावरती नसेल, पुरुषाच्या नावावरती असेल तर पुरुषाच्या नावावरती जो गॅस सिलेंडर आहे तो तुम्हाला आता काय करायचा आहे, महिलेच्या नावावरती करायचा आहे. हा महिलेच्या नावावरती गॅस सिलेंडर तुम्ही केला, काळजी नसावी. पुन्हा छोटंसं काम आहे, ते काम पूर्ण केल्यानंतर लगेच 830 रुपये ही गॅस सिलेंडरची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल व ती रक्कम वर्षातून 3 वेळेस तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे 830 रुपये वर्षाला तीनदा तुमच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. तुमच्या बँक खात्यात ही रक्कम सरकारकडून वर्ग केली जाणार आहे. आता आपण पाहायला वाशिम जिल्हा, आता पुढच्या जिल्ह्याचं नाव सांगतो. इकडे बघा, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे मुंबई. आता मुंबईचा विचार केला तर मुंबईला देखील चांगला दिलासा मिळणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा जर पाहायला गेलं तर तो आपल्याला विदर्भातील वर्धा जिल्हा पाहायला मिळत आहे. वर्धा जिल्ह्यात देखील आता चांगली रक्कम ही वर्ग केली जाणार असून विदर्भातील वर्धा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात 830 रुपये तर एप्रिलचा 10वा हप्ता व मेचा 11वा हप्ता अशी ही रक्कम आता पूर्ण वाटपाची तयारी पूर्ण झालेली आहे. थेट रक्कम ही वर्धा जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वर्ग केले जाणार आहे. तसेच आता वर्धा जिल्ह्यामध्ये 830 रुपये देखील येणार आहेत. त्यासाठी तुम्हाला देखील हेच काम करायचं आहे. जसं आता मी सांगितलं की जो गॅस सिलेंडर महिलेच्या नावावरती नाही तो तुम्हाला महिलेच्या नावावरती करायचा आहे. पुरुषाच्या नावावरील गॅस सिलेंडर महिलेच्या नावावरती केल्यानंतर ते पुढची प्रक्रिया तुम्ही शहरी भागात जाऊन त्यांना विचारून सर्व करा. तुम्ही त्यामध्ये पात्र ठरत असाल तर लगेचच तुमच्या बँक खात्यात 830 रुपये ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होईल. 830 रुपये हे गॅस सिलेंडरच्या हप्त्याची रक्कम येईल. तर पुढे पाहूयात इकडे. आता बघू शकता लाडक्या बहिणींना 3 मॅसेज येणार. यामध्ये कोणते मॅसेज आहेत तर पहिला मॅसेज एप्रिल हप्ता जमा म्हणून येईल. त्यानंतर तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील, काळजी नसावी. आता कोणत्या क्षणी तुम्हाला मॅसेज येणार आहे इकडे बघा, ही माहिती तुम्हाला वाचून दाखवत आहे. तसेच तुम्हाला एप्रिलचे पैसे आता मिळणार असून अशा प्रकारचा हा मेसेज येणार आहे. त्यामध्ये क्रेडिट your मनी असं लिहिलेलं असेल व क्रेडिट your money April हप्त्याची जी काय रक्कम असेल त्या ठिकाणी दाखवण्यात येईल व अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात येईल. हा झाला पहिला मेसेज. आता दुसरा मेसेज कोणता येईल, कोणती रक्कम तुमच्या बँक खात्यात येईल ती तुम्हाला सांगतो. तर इकडे बघा, पुढील क्रमांकाचा मेसेज येणार आहे तो म्हणजे आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा देणारा मेसेज आहे व महत्त्वाचा मेसेज ठरेल, कारण की आता दुसरा मेसेज म्हणजे तुम्हाला गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. हे काम केलं तर 100% रक्कम बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. आता सरकार सर्व बहिणींना लाभ देणार असून ज्यांना पैसे मिळत नव्हते त्यांना देखील ही रक्कम मिळणार आहे. अशा प्रकारचा मेसेज कोणत्याही क्षणी आता तुम्हाला येणार आहे. कोणत्याही क्षणी मेसेज व पैसे तुमच्या बँक खात्यात हे आता जमा केले जाणार आहेत. आता तिसरा मेसेज कोणता आहे ते देखील तुम्हाला सांगतो. आता तिसरा मेसेज आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता, तिसरा मेसेज देखील या ठिकाणी आलेला असून तिसरा मेसेज देखील लाडक्या बहिणींना येणार आहे. यामध्ये बहिणीला फक्त 500 रुपयाची एप्रिलचा हप्ता मिळेल. होय, जर ही चूक तुम्ही देखील केली असेल तर 500 रुपये तुमच्या बँक खात्यात येतील, कारण एप्रिलच्या हप्त्यासाठी हे काम सर्वांना करायचं आहे. हे काम जर तुम्ही केलं नसेल तर एप्रिलच्या हप्त्याचे 500 रुपयाचे येणार आहेत. 500 रुपये क्रेडिट your bank account Ladki Bahin Yojana असा मेसेज येईल. हे 500 रुपये तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. बऱ्यापैकी महिलांना 500 रुपये सरकार देणार आहे, कारण की एक महत्त्वाची चूक आता तुमच्याकडून झालेली आहे. तुम्हाला वाटत देखील नाही की आमच्याकडून ही चूक झालेली आहे, मात्र अक्षरशः फॉर्म हे सर्व काय बघितल्यानंतर पुन्हा नंतर कळालं आहे की आपल्याकडून देखील ही चूक झालेली आहे. आता कोणती चूक होत चाललेली आहे, कोणतं काम आपलं राहिलेलं आहे की त्यामुळे तुम्हाला एप्रिलच्या हप्त्याचे 500 रुपयेच मिळतील ते देखील सांगणार आहे. कारण की तुम्हाला वाटत असेल की आतापर्यंत 1500 मिळाले, यावेळेस पण 1500 हप्ता मिळून जाईल, मात्र नाही, एक काम करावंच लागणार आहे. ते कोणतं आहे ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर एक महत्त्वाची बातमी सरकारने दिलेली आहे. तर इकडे बघा, या तीन जिल्ह्यात पैसे वाटपाची तयारी पूर्ण झालेली असून या ठिकाणी जिल्हे आलेले आहेत. तर इकडे बघू शकता जिल्हा कोणता आहे ते तुम्हाला सांगतो. यामध्ये जर विचार केला तर आता लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटपासाठी जेवढे काय जिल्हे आहेत त्यामध्ये पहिला जिल्हा मुंबई आहे. मुंबईमध्ये जेवढी रक्कम लागणार होती ती आता जमा झालेली आहे. दुसरा जिल्हा यामध्ये पालघर आहे. पालघर जिल्ह्यामध्ये देखील जेवढे पैसे वाटप करायचे होते तेवढे पैसे आता वाटपाचा निर्णय आता सरकारने घेतलेला असून पालघर या ठिकाणी देखील पैसे येणार आहेत. तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर या ठिकाणी देखील जास्त रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. या तिन्ही जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता कोणत्याही क्षणी पैशाचे मेसेज येणार आहेत. यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळू शकतो असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. अशा प्रकारची दिलासा देणारी अपडेट आहे. तर लाडक्या बहिणींनो काळजी नसावी. आता एप्रिलच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात फक्त आणि फक्त 5 ते 6 दिवसाच्या आत येणार आहेत. खरी तारीख तुम्हाला सांगत आहे, अक्षय तृतीयाच्या दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती ही आता आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आता महत्त्वाचे कोणते जिल्हे आहेत त्या ठिकाणी पैसे येणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी आपण सांगणार आहोत. त्याकरिता पुढील व्हिडिओ या चॅनलवरती आपण देणार आहोत. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगून लाईक करा. धन्यवाद.